रामू लष्करे वर्धा, बाबू अण्णा भुसाळकर मुंबई, असे महाराष्ट्रातून आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. मी तुमचं सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, तुम्हाला धन्यवाद देतो. खरं म्हणजे कालच आपली भेट होणार होती, परंतु विजयरावला मी सांगितलं उद्या आपण भेटू शकतो का, आता बोलले नाही, सगळ्यांना मी इकडे थांबवतो आणि आपण कालपासून या ठिकाणी मुंबईत दाखल नव्या मुंबई झालेला आहे. तुम्हाला आता सगळीकडे कुठे पाऊस पडतोय, कुठे अतिवृष्टी होते आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहे. तुमचं मी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देखील देतो. खरं म्हणजे विजयरावांनी सांगितलं की वडार समाज हा तळागाळातला मेहनती कष्टकरी समाज आहे. आज आपण मोठमोठे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले किल्ले पाहतोय, मोठी प्राचीन मंदिरं पाहतोय, अनेक मोठमोठे प्रकल्प, मग ते टनेल असेल, अनेक फ्लायओव्हर असतील, अनेक मोठे प्रकल्प, जलसंपदामधले धरणं असतील, यामध्ये किंबहुना अनेक कामं जी आहेत या कामामध्ये वडार समाजाचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. दगडाला देवपण देण्याचं काम देखील आपण करता आणि म्हणून मेहनती कष्टकरी समाज म्हणून आपली ओळख आहे. मला वाटतं सोला सोलापूरला आम्ही त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते, मोठा महामेळावा समाजाचा आयोजित केला होता, त्यावेळेस देखील मी तिकडे उपस्थित होतो. आणि नेहमीच जेव्हा जेव्हा मला संधी मिळते त्या त्यावेळेस आपल्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेलो आहे. मला आठवतंय आम्ही तुमचं ते आमच्या किसननगरच्या मेसाई कानूर ना, कानूर मेसाई, कानूर मेसाईचं जे देवस्थान आहे त्या देखील यात्रेला मी अनेक वेळा या ठिकाणी गेलोय. विजयरावच्या देखील कार्यक्रमाला आवर्जून मी उपस्थित राहिलेलो आहे. त्यामुळे वडार समाज आणि हे जे काही मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आपण एक आपली जवळची एक अटॅचमेंट आहे, जिव्हाळ्याचं एक नातं आहे. त्यामुळे एक मेहनती कष्टकरी आज या मी देखील एक तुमच्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांची जी काही कामाची पद्धत, त्यांची शिकवण, या सगळ्या गोष्टी आम्ही आत्मसात करून हा राज्यामध्ये एक इतिहास घडवण्याचा आम्ही निर्णय घेतला. आज आपल्या सगळ्यांना माहित आहे, की काय परिस्थितीमध्ये या राज्यामध्ये जी काही ऐतिहासिक घटना घडली याची नोंद फक्त राज्याने नाही तर देशभरातल्या सगळ्यांनी घेतली. किंबहुना मी म्हणेन की या देशातल्या जगातल्या तेहतीस देशांनी या आमची जी काही ऐतिहासिक घटना नोंद केली, हे देखील एक मोठं एक तसं बघायला गेलं तर हा एक मोठं एक राज्याच्या हितासाठी घेतलेला आम्ही हा निर्णय आहे. एक सर्वसामान्य कार्यकर्ता, बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचा कार्यकर्ता हा देखील राज्याच्या सर्वोच्चपदी मुख्यमंत्रीपदी बसू शकतो हे देखील या राज्याने पाहिलेलं आहे, राज्यातल्या जनतेने पाहिले. आणि म्हणून या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी देखील आशीर्वाद दिला आणि पाठिंबा दिला.